गुंठेवारी बिनशेती आदेश सर्वांना येत्या आठ दिवसात युएलसी कार्यालयाकडून मिळणार, गुंठेवारी चळवळीचे अध्यक्ष चंदन चव्हाण यांची माहिती. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील प्रस्तावधारकांना येत्या आठ दिवसात सर्व प्रकरणे निकालात काढून झिरोवर आकडेवारी करणार असे गुंठेवारी चळवळीचे अध्यक्ष चंदनदादा चव्हाण यांच्यासह शिष्टमंडळाला आश्वासन दिले. उपजिल्हाधिकारी त्रिगुण कुलकर्णी यांना समितीने अनेक दिवस प्रस्तावधारकांना बिनशेती आदेश मिळत नाहीत, अनेक एजंटांचा सुळसुळाट याबाबी यापूर्वी लेखी पत्राने निवेदने दिली होती. त्यावर मात्र या कार्यालयाने बाहेर एजंटांना बंदीचे बोर्ड लावण्यात आले. मात्र जुना प्रस्तावधारकांच्या फायलीचा निपटारा होत नाही. महापालिकेने दाखले दिल्यावर युएलसी कार्यालयाने जादा कागदपत्रांची मागणी करू नये यासाठी अनेकांचे प्रस्ताव प्रलंबित ठेवण्यात आले होते. त्यावर आज निर्णय झाला आहे.
जेवढे प्रस्ताव या यू एल सी कार्याकडे दाखल आहेत त्यांच्या सर्व बिनशेती आदेशांचा निपटारा येत्या आठ दिवसात कोणत्याही परिस्थितीत केला जाईल अशा पद्धतीच्या सक्त सूचना माननीय कुलकर्णी यांनी दिलेल्या आहेत. आणि शिवाय त्यांच्यावरती मोठा ताण पडणार असल्यामुळं सन्माननीय कुलकर्णी साहेबांनी सांगली, मिरज, कुपवाड तिन्ही शहरातल्या तलाठी कार्यालयातील क्लार्कना तिथं त्यांची नियुक्ती करून त्यांना बत्तीस कर्मचारी उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि मी निश्चितच समितीच्या वतीनं या सर्व उपजिल्हाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो की येत्या नजीकच्या कालावधीमध्ये सर्वांना गुंठेवारी यांनी आदेश मिळणार आहेत. नागरिकांनी कोणत्याही एजंटांच्या याला बळी पडू नये. आणि.